नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal pravinya परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी विशेष 5 शेर सादर करणार आहे, आपल्याच परिवारातील गझलकारांचे, जे मला आवडले ते. तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते आहे. परिवारातील ज्येष्ठ गझलकारा दीपलक्ष्मी वडापूरकर यांचा वियत गंगा या वृत्तातला ऐका तर. किती सांगू तुला आता नको भाषा नकाराची, किती सांगू तुला आता नको भाषा नकाराची, उभारी दे मनाला तू भरारी घे विकासाची, उभारी दे मनाला तू भरारी घे विकासाची. या शेरातून गझलकारा स्वतःला सकारात्मक विचाराने वागायला सांगतात व स्वतःचेच मन खंबीर करून विकासाच्या दिशेने पाऊल उचलायला सांगतात. वा, खूप सकारात्मक शेर, खूप छान, मला आवडलेला. आणि ह्यानंतर आता दुसरा शेर सादर करते. गझल निर्मितीत हातखंडा असणारे व पत्त्यातील हुकमी एक्काप्रमाणे आपली गझल सादर करणारे आदरणीय गझलकार यशवंत पगारे सर यांचा अनलज्वाला या वृत्तातला शेर ऐका. वर्दी माझी जगण्यामधली शान आणते, वर्दी माझी जगण्यामधली शान आणते, पराक्रमाचे न्यायाचे हे गाणं गाजते, पराक्रमाचे न्यायाचे हे गाणं गाजते. माननीय गझलकार हे सेवानिवृत्त पोलीस असून त्यांचा गणवेश म्हणजेच त्यांची वर्दी याबद्दल त्यांना नितांत अभिमान आहे, तो त्यांचा सन्मान आहे असे ते समजतात. आणि जनतेची सेवा करत असताना त्यांनी जे पराक्रम केलेला आहे किंवा जनतेला न्याय देण्यासाठी त्यांनी जे कर्तव्य केलेले आहे त्यामुळे त्यांची वाहवाच झालेली आहे, त्यांची कीर्तीच वाढत गेलेली आहे असे ते या ठिकाणी नमूद करतात. वा, खूपच छान अभिमानास्पद शेर, धन्यवाद सर. आणि ह्यानंतर तिसरा शेर सादर करते, शबाना मुल्ला यांचा ऐका. उत्कर्षाचे निमित्त करुनी निसर्ग अवघा लुटला जातो, उत्कर्षाचे निमित्त करुनी निसर्ग अवघा लुटला जातो, अधोगतीचे चक्र मानवा म्हणून उलटे पळते आहे, अधोगतीचे चक्र मानवा म्हणून उलटे पळते आहे.
आज प्रगतीच्या किंवा नूतनीकरणाच्या नावाखाली निसर्गाची उलथापालथ केली जात आहे. रस्ता रुंदीकरण किंवा भुयारी मार्ग बनवताना मोठमोठी जंगले उद्ध्वस्त होताना दिसतात. प्रचंड प्रमाणात वृक्षतोडी केली जाते आणि मोठमोठे डोंगर पोखरल्या जातात किंवा त्यांचं खच्चीकरण केल्या जाते. त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडतो, प्रदूषण वाढते. परिणामी भूकंप, सुनामी, चक्रीवादळ, आवर्षण यासारख्या संकटांना निमंत्रण दिले जाते. वा शबानाताई, खूप सुंदर विचार, धन्यवाद. आणि ह्यानंतर चौथा शेर सादर करते नीलिमाताई ताटके यांचा त्रिलोकगामी या वृत्तातला. ऐका तर. दुःखी मी तर कधीच नसते. वा, दुःखी मी तर कधीच नसते, आनंदी हा स्वभाव आहे, आनंदी हा स्वभाव आहे. अगदी छोट्याशा शेरामधून नीलिमाताईने आनंदाचा महामंत्रच सांगितला आहे. त्या म्हणतात, मी दुःखी कधीच नसते, कारण नकारात्मकतेला माझ्याजवळ थाराच नाही. मी नेहमी सकारात्मकतेचाच विचार करते आणि त्यामुळं मी नेहमी आनंदी असते. वा, खूप सुंदर महामंत्र. धन्यवाद नीलिमाताई. आणि ह्यानंतर पाचवा शेर नीलिमाताई कदम यांचा अनलज्वाला या वृत्तातला. ऐका तर. जगात नाही कुठले नाते इतके सुंदर, जगात नाही कुठले नाते इतके सुंदर, आई म्हणजे नात्यामधले अंतिम अक्षर, आई म्हणजे नात्यामधले अंतिम अक्षर. वा, आईची महती अनेकांनी गायलेली आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटले जाते. आईच्या प्रेमाची बरोबरी कुणीही करू शकत नाही. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ जर प्रेम असेल तर ते आईचे. हेच नीलिमाताईने या शेरामधून विदित केलेले आहे. धन्यवाद. pravinyaparivar.